अमृतेशाय सर्वाय महादेवाय तं नमः. सर्वमंगल्यमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. मंगलं भगवान शंभो मंगलं ऋषभध्वजा मंगलं पार्वतीनाथो मंगलाय तनो हरिः.
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृति त्रिदेवैः सदा वन्दिता. सा मां पातु सरस्वती भगवती निशेष सदादपहा. नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्रं येन त्वया भारततेन पूर्णा प्रज्वालितो ज्ञानमयं प्रदीपं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना बाप्पा गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना बाप्पा गजानना.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. स्वागतं कृष्णा शरणागतं कृष्णा. स्वागतं कृष्णा शरणागतं कृष्णा.
स्वागतं कृष्ण.
पाहिलं की सतीला महादेव भगवान परमात्मे उचलून चालले होते आणि चालत असताना बावन्न ठिकाणी या शरीराचे काही अवयव जिथे जिथे पडलेत तिथे तिथे शक्तिपीठ निर्माण झालं. पण बावन्न ठिकाणी ज्या वेळेला माता सतीचे अवयव पडले त्या त्या ठिकाणी बावन्न शक्तिपीठ निर्माण झाली. परंतु हा महाराष्ट्र फार भाग्यवान आहे आणि महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यात तुम्ही आम्ही जन्माला आलो त्याही पेक्षा भाग्यवान आहोत आपण, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत आणि आपण अशा शक्तिपीठावर आहोत की जिथे मात्र महिषासुराचा वर्द मात्र मर्दन करणारी मर्दिनी निर्माण आली निर्माण झाली ती सप्तशृंगी माता, आणि त्या मातेच्या स्थानावर तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. हे स्थान अत्यंत पवित्र आहे. या स्थानाला अत्यंत पवित्र का म्हटलंय? कारण ही सप्तशृंगी माता सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारी आहेत, सर्व सर्वांना फल देणारी अशी आमची आई आहे. ही शक्ती आहे. त्या शक्तीला संप्रदायामध्ये म्हणाल किंवा इतर पंथामध्ये म्हणाल फार मोठं प्राधान्य दिलेलं आहे महाराज, कारण शक्तीशिवाय कुठलंही काम आम्ही करू शकत नाही. एखादा माणूस आहे शंभर किलोचा आहे, पण त्याच्यात जर शक्तीच नसेल तर ते वजन काही कामाचं नाही. एखादी व्यक्ती आहे फार कर्तृत्ववान आहे, सगळ्या गोष्टींनी संपन्न आहेत, पण त्याच्यामध्ये जर शक्तीचा वास नसेल तर ती व्यक्ती काही कामाची नाही. भगवंताकडे जरी आम्ही पाहतोय, देवांकडे जरी पाहतो, तरी प्रत्येक देवामध्ये माझ्या शक्तीचा वास आहे. म्हणून जिथं जिथं मात्र सती मातेचं अवयव पडले तिथं तिथं हे शक्तिपीठ निर्माण झालं आणि आज आपण अशा एक शक्तिपीठावर उपस्थित आहात, या पवित्र स्थानावर उपस्थित आहात की त्या स्थानाला अनन्य महत्त्व दिलेलं आहे. किती महत्त्व आहे त्या स्थानाला. मी त्या दिवशी बोलता बोलता बोलून गेले, नाथ संप्रदायाच्या दृष्टीने सुद्धा हा सप्तशृंगी गड अत्यंत महत्वाचा आहे. वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने सुद्धा हा सप्तशृंगी गड अत्यंत महत्वाचा आहे. भगवंताच्या दृष्टीने सुद्धा हा वारकरी संप्रदाय असेल, भगवंताच्या दृष्टीने असेल, पण हा सप्तशृंगी गड अत्यंत महत्वाचा आहे. नाथ संप्रदायाच्या दृष्टीने हा जो गड आहे तो किती महत्वाचा आहे सांगते जरा ऐका. कारण मच्छिंद्रनाथ असतील, नवनाथ असतील, त्यांना शाबरी विद्येची शिकवण या सप्तशृंगी गडावरच प्राप्त झाली. हा गड साधा नाही आहेत महाराज. ज्या नवनाथांना आपण पूजतो त्या नवनाथांना शाबरी विद्या प्राप्त करून देणारी माझी सप्तशृंगी आई आहे. एवढंच नाही तर ज्ञानोबाराय एके ठिकाणी म्हणतात, तो मच्छिंद्रे सप्तशृंगी भगवानया चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. ज्ञानोबारायांनी सुद्धा सप्तशृंगी गडाचं महत्व ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलं. विचार करा, ज्यांच्याकडे इतकं ज्ञान होतं ते ज्ञानोबाराय. किती ज्ञान ज्ञानोबारायांकडे. ज्ञान म्हटलं तर ज्ञानोबाराय, ऐका बरं, ज्ञान म्हटलं तर ज्ञानोबाराय, निवृत्त म्हटलं तर निवृत्तीराय, ब्रह्म म्हटलं तर सोपान काका, आणि आदिशक्ती आदिमाय म्हटलं तर माझ्या मुक्ताबाई महाराज. मुक्ताबाई असतील, सोपान काका असतील, ज्ञानोबाराय आहेत, निवृत्तीनाथ आहेत, पण या सर्वांचं कुळदैवत जर कोण असेल तर ती माझी सप्तशृंगी माता आहेत. म्हणून ही सप्तशृंगी माता साधी नाहीत महाराज. वारकरी संप्रदायाचं मूळ निवृत्तीनाथ महाराज सुद्धा या सप्तशृंगी गडावर आले आणि मग आईंची आई साहेबांची आज्ञा घेतली आणि मग समाधी घ्यायला त्र्यंबकेश्वरला गेले. इतकं हे मूळपीठ अत्यंत महत्वाचं आहे, फार महत्वाचं आहे. मग वास्तविकता नामदेवरायांनी सुद्धा एका अभंगामध्ये माझ्या सप्तशृंगी मातेचं वर्णन केलेलं आहे.
सप्तशृंग लागी केली प्रदक्षिणा, सप्तशृंग लागी केली प्रदक्षिणा.
सप्तशृंगालागी केली प्रदक्षिणा, सप्तशृंगालागी केली प्रदक्षिणा.
आता नारायण, आता नारायण सिद्ध व्हावे, मार्गी आदि माया पूजली आनंदी.
मार्गी आदि माया पूजिली आनंदी.
नारायणा
चित व्हावे आता नारायणा
चित माझे मार्गी आदि माया
पूजिली आनंदी.
मार्गी आदि माया उजिरी आदिले मार्गी आदि माया उजिली आदि.
नामा मने देव बैसले गरुडावर.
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 उठवले भार उठवले भार वैष्णवाते मार्गी आदि माया पूजिली आनंदी. मार्गी आदि माया पूजिली आनंदी. मार्गी आदि माया पूजिली आनंदी.